मान चौफेर न्यूज, आवाज माणदेशाचा. वरकुटे मलवडी येथील यशवंतराव चव्हाण हायस्कूलच्या पटांगणावर मोठ्या उत्साहात सामुदायिक मोफत विवाह सोहळा पार पडला. यावेळी पंधरा वधूवरांचे पालकत्व फुलाबाई बापू नरळे सामाजिक शैक्षणिक ट्रस्ट आणि साईसागर फाउंडेशनचे संस्थापक तानाजी बापू नरळे आणि कल्पनाताई नरळे या उभयतांनी जपत नऊ वर्षांची परंपरा अबाधित ठेवली. या प्रसंगी मान्यवरांसह हजारोंच्या संख्येने लोकांनी हजेरी लावत वधूवरांना आशीर्वाद दिले. वरकुटे मलवडी येथे फुलाबाई बापू नरळे सामाजिक आणि शैक्षणिक ट्रस्ट आणि साई सागर फाउंडेशनच्या संयुक्त विद्यमाने सामुदायिक विवाह सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी माजी सनदी अधिकारी प्रभाकर देशमुख, राष्ट्रवादी युवक काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे सरचिटणीस अभयसिंह जगताप, जिल्हा बँकेचे उपाध्यक्ष अनिल देसाई, सरपंच विलास खरात, बनगरवाडीचे सरपंच विक्रम शिंगाडे, दत्तात्रय सोनवणे, शिवाजीराव शिंदे, बाळकृष्ण जगताप, डॉक्टर रामदास आटपाडकर, डॉक्टर नानासाहेब रुपनवर उपस्थित होते. सर्वधर्मीय सामुदायिक विवाह सोहळ्यात सकाळच्या सत्रात वधूवर आणि पालक परिचय मेळावा झाल्यानंतर सायंकाळी पाच ते सहा वाजता पंधरा वधूवर रेशीम गाठीत बांधले गेले. यावेळी वधूवरांना संपूर्ण पोशाख, एकावन्न भांड्याचा संच भेट देण्यात आला. माण, खानापूर, तासगाव, सांगोला, माळशिरस, फलटण, इंदापूर, आटपाडी, पंढरपूर, जत आदी तालुक्यांमधून सहभागी झालेले पंधरा वधूवरांची जोडपी एकाच वेळेस विवाह बंधनात गुंफली गेली. वाशिम, दस्तापूर, नाशिक, जळगाव, अहमदनगर, पुणे, मुंबई, सोलापूर, सांगली, कोल्हापूर येथील लोक वधूवर पालक परिचय मेळाव्यास उपस्थित होते. या प्रसंगी एल डी नरळे, अशोक नरळे, गोरख शिंदे, शिवाजी नरळे, प्राध्यापक शिवाजी गवंडी, निलेश चाले, संजय बाड, विक्रम बाड यांनी परिश्रम घेतले. मान चौफेर न्यूज संपादक बापूसाहेब मिसाळ, वरकुटे मलवडी.
आपल्या जिल्ह्यातील, तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान चौफेर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.